मुंबईतील मुख्य परिसरात म्हणजे वांद्रे परिसरात आपण आहोत. पश्चिम वांद्रा वांद्र्यामधला हा परिसर आहे. इथेच आता काही वेळामध्ये जर आपण पाहिलं तर उद्धव ठाकरे आणि त्यांचा परिवार जे आहे ते मतदानासाठी येणार आहे. आपण आत्ता आहोत ते नवजीवन विद्या मंदिर आहे आणि इथे अनेक वांद्र्यातील जे सेलिब्रिटीज असतील, त्यासोबतच केंद्रीय मंत्री रामदास आठवले असतील, यांचं जे मतदान आहे ते होणार आहे. इथलं आता जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात मतदान मतदार जे आहेत ते मतदानासाठी येताना पाहायला मिळतात. इथली लढत जी आहे ती भाजपचे इथली लढत जर पाहिली तर भाजपचे उज्ज्वल निकम विरोधात काँग्रेसच्या काँग्रेसच्या वर्षा गायकवाड ज्या आहेत त्यांच्या विरोधातली ही लढत असणार आहे. खरं तर मोठ्या प्रमाणात जे आहे ते मतदारांनी गर्दी केलेली पाहायला मिळते. आत्तापर्यंत जर पाहिलं तर दोन वाजेपर्यंतचा मतदानाची टक्केवारी जी आहे ती देखील समोर आलेली आहे. सहा पॉईंट एक टक्के मतदान जे आहे ते इथे मतदारांकडून करण्यात आलेलं आहे. अनेक सेलिब्रिटीज जे आहेत त्यांचं मतदान केलं जात आहे. अनेक जण जे आहेत ते मतदान करून आता येताना पाहायला मिळतात. खरं तर आता साडेनऊ वाजलेले आहेत आणि तरी देखील ऊन कमी असल्याने, उन्हाचा जो ऊन आहे ते कमी असल्यामुळे अजूनही मतदार जे आहेत ते रांगेत येऊन उभे राहत आहेत. ज्येष्ठ नागरिक असतील, ज्येष्ठ नागरिकांकडून देखील मोठा प्रतिसाद जो आहे तो आता मतदानात जो आहे ते दिले जात असल्याचं पाहायला मिळतो. खरं तर इथली लढत जी आहे ती भाजप विरुद्ध काँग्रेस अशी आहे असं म्हणावं लागेल, कारण इथे जर पाहिलं तर भाजपचे जे उज्ज्वल निकम आहे तर त्यांच्यावर खरं तर गेल्या काही दिवसांपासून अनेक आरोप प्रत्यारोप झाले आणि त्यासोबतच ज्या वर्षा गायकवाड आहेत त्यांच्यावर देखील आरोप प्रत्यारोप झालेत. अवघा आजचा दिवस जो आहे त्यामध्ये सर्व मतदार जे आहेत तो आपला मतदानाचा कौल जो आहे तो या मतपेट्यांमध्ये बंद करणार आहे. खरं तर मुंबईमधलं जे मतदान आहे ते राज्याच्या मुंबईचा कौल जो आहे तो राज्याच्या हिशोबाने देखील महत्त्वाचा मानला जातो आणि त्याचमुळे या मतदानाकडे जे आहे मुंबईच्या ते सर्वांचंच लक्ष लागलेलं पाहायला मिळतं. मुंबईहून मोना येनपुरे, सिविक मिरर.